नवीन कायद्याविरोधात इंडियन ऑइल डेपो वाहतूक करणाऱ्या पेट्रोल व डिझेल वाहनांचा बेमुदत संप. नवीन कायदा रद्द करण्याची मागणी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा. भारत सरकारने आणलेल्या नवीन मोटार वाहन कायदा आणलेला आहे, तो रद्द करण्याबाबत आजपासून Indian oil depot, B P L petroleum, H P C L petroleum आणि सर्व पेट्रोलियमने बेमुदत संप पुकारलेला आहे. केंद्र सरकारने आणलेल्या नवीन मोटार वाहन कायद्यानुसार यापुढे अपघातास जबाबदार ट्रक चालकास दहा वर्षाच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. सोबतच सात लाख रुपये दंड देखील आकारला जाणार आहे. दरम्यान याच कायद्याला देशभरात विरोध होत असून आज मिरजेत आणि जिल्ह्यातील टँकर चालकांनी थेट संपाची हाक दिली आहे. तर हा नवीन कायदा रद्द करा अशी मागणी करत B P C L, H P C L आणि इंडियन ऑइल या तिन्ही कंपन्याचे पेट्रोल डिझेल पुरवठा करणाऱ्या ट्रक चालकांनी तीन दिवसीय संप पुकारलेला आहे, ज्यात एक ते तीन जानेवारी दरम्यान टँकर चालक संपावर गेले आहे. आधीच चालकांना पगार दहा हजार, त्यामध्ये त्याचं पोट चालत नाही. चालक हा काही मुद्दाम अपघात करत नाहीत, नैसर्गिकरित्या अपघात होत असतात. पण अपघात झाल्यानंतर दहा वर्ष कारावास आणि पाच लाख दंड हा कायदा रद्द करावा या मागणीसाठी आज सातशे पेट्रोल डिझेल वाहतूक करणाऱ्या गाड्या बंद आहेत. तर जवळपास चौदाशे चालक वाहक संपात आहेत. तर तीन दिवसात मागणी मान्य होऊन कायदा रद्द झाला नाही तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा चालक मालक यांनी दिलेला आहे. तर यामुळे जिल्ह्यात पेट्रोल डिझेलचा तुटवडा निर्माण होण्याची परिस्थिती निर्माण होऊ शकते. यावेळी उबेद दर्यावरी, अंकुश गडदे, ड्रायव्हर बापू शिवते, आयाज शेख, फैयाज शेख, कल्लाप्पा माळी, सदा कांबळे, अंबर रजपूत, विष्णू सांगोलकर उपस्थित होते. मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार.
सर्व ड्रायव्हर बंधू, एक एक दोन हजार चोवीस मिरज इंडियन ऑइलमध्ये हिट अँड कायदा रद्द करावा ह्याच्यासाठी सगळ्यांनी आंदोलन केलेलं आहे. तरी सरकारने आणि अमित शहाने हे घेतलेला निर्णय हा एक चुकीचा आहे. तरी ड्रायव्हर बंधूंची आमची ही मागणी आहे की ड्रायव्हर लोक आठ दहा हजार पगारवर आपला घराचं उदरनिर्माण करत असतात, तरी ह्यासाठी ह्यांनी आठ ते दहा लाख रुपये भरावे आणि दहा वर्षाची शिक्षा भोगावी. हा निर्णय चुकीचा आहे. ड्रायव्हर बंधू हा जाणून बुजून ॲक्सिडेंट करत नाहीये. हा ॲक्सिडेंट एक नॅचरल पद्धतीने होत असतंय, तरी सुद्धा सरकारने ह्याच्यावर एक विचार करावा आणि ड्रायव्हर बंधूंना ह्या निर्णयासाठी बेमुदत जे बंद केलेलं आहे हे इंडियन ऑइल मिरज आणि बी पी सी एल आणि एच पी सी एल, आम्ही जोपर्यंत सरकार हा निर्णय मागे मागे घेत नाहीये तोपर्यंत आम्ही बे बेमुदत वाहतूक हे बंद ठेवणार आहे. तरी ह्याच्यासाठी आमचं सगळ्यांचं निषेध आहे. सरकारने ह्या आंदोलनाला जर दुर्लक्ष केलं तर ह्याच्या पुढचे तीव्र जे आंदोलन आहे त्याचा आम्हाला कर करण्यासाठी भाग पडावा लागेल आणि सरकार जबाबदार राहणार आहे. तरी सरकारने जोपर्यंत निर्णय मागे घेत नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत बंद ठेवणार आहे. याच्यासाठी सर्व ड्रायव्हर बंधूंचं आम्ही मनापूर्वक आभार मानतो.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.